नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेते संजय जोग यांना कोणत्याही ओळखीची गरज नाही, कारण रामायण या मालिकेमधील भरत या भूमिकेमुळे त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली. रामायण ही मालिका जुनी असली तरी आजही त्या मालिकेचे लाखो चाहते आहे. या मालिकेतील भरत ही भूमिका प्रचंड गाजली. मालिकेमधील भरतची भूमिका अभिनेता संजय जोग यांनी साकारली होती. मित्रांनो, दिग्गज अभिनेते संजय जोग यांनी अनेक मराठी चित्रपटांमध्ये तसेच मालिकांमध्ये काम केले आहे, परंतु त्यांना रामायण या मालिकेमुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, तुम्ही दिग्गज अभिनेते संजय जोग यांच्या मुलाला पाहिले आहे का? तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याविषयी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, संजय जोग यांच्या मुलाचे नाव रणजित जोग असे आहे. रणजित हा देखील मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक आहे. त्याने मन धागा धागा जोडते नवा या लोकप्रिय मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. या मालिकेमुळे रणजितला प्रचंड लोकप्रियता मिळाली. रणजित हा आपल्या वडिलांप्रमाणेच मराठी कलाविश्वात सक्रिय असून त्याने अनेक मराठी मालिका तसेच हिंदी मालिकांमध्ये आणि चित्रपटांमध्ये काम केले आहे. रणजित गेल्या पंधरा वर्षापासून अभिनय क्षेत्रात कार्यरत असून त्याने प्रचंड लोकप्रियता मिळवली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिग्गज अभिनेते संजय जोग यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या मुलाविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.